आज आम्ही परिस्थिती पाहतो, 2 डिसेंबरला आमच्या कांद्याला 40 ते 45 रुपये भाव होता मुंडे साहेब, 40 ते 45 रुपये भाव होता आमचा. जेव्हा सर्वसामान्य 2 एकर फक्त शेती असलेला कांदा उत्पादक जेव्हा कांदा पिकवतो त्याला एकरी 12 टन कांदा पिकतो. त्याला असं वाटलं होतं की 12 टन कांदा आहे, जर 40 रुपयांनी जर कांदा विकला तर 12 चोक 48 म्हणजे 9,60,000 रुपये आपल्या घरात येतील. किती? 9,60,000 घरात येतील. पोराचं शिक्षण होईल, पोरीच्या लग्नाची काहीतरी तजवीज होईल. 9,60,000 माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी फार मोठी किंमत आहे. 3 डिसेंबरला निर्यात बंदी लादली. आज कांद्याचा भाव 13 रुपये बच्चू भाऊ. जे 43 रुपयाला कांदा विकत होता तो जेव्हा 13 रुपयाला घालतो ना माझा शेतकरी, तेव्हा किलो मागं 30 रुपयाचं नुकसान होतं. एकरी 12 टन, 2 एकराचे 24 टन, 7,20,000 रुपये माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या खिशातून काढले जातात. त्याचा आवाज कोण बनणार? माननीय पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी माझा जुन्नर तालुक्यातला एक कांदा उत्पादक शेतकरी माननीय पंतप्रधानांना पत्र लिहून आत्महत्या करतो. त्या शेतकऱ्याचा आवाज कोण बनणार? आजही आपण बातमी दिली, 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार, बरोबर? 4 महिन्यांपूर्वी आम्ही ऐकलं होतं वन नेशन वन इलेक्शनची तयारी सुरू आहे. मग एकीकडे वन नेशन वन इलेक्शनची तयारी असताना 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होते. या वार्तांकनामागची बातमी शोधणं गरजेचं आहे की 7 टप्प्यांमध्ये कोणाला वेळ मिळावा, कोणाकडे चेहरे नाहीत आणि त्यासाठी कुणाला वेळ मिळावा म्हणून ही सोय केली गेली, ही बातमी होती. मी वार्तांकन करत नाही, मी बातमीदार सुद्धा नाही, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हा प्रश्न पडतो की गेल्या वेळी महाराष्ट्रातल्या 48 जागांसाठी 4 टप्प्यांमध्ये मंदारजी मतदान झालं होतं. यावेळी मात्र 48 जागांसाठी 5 टप्प्यांमध्ये मतदान होतं. आणि मग या वार्तांकनामागची बातमी ही मला वाटतं तुमच्या प्रत्येकाला खुणावली गेली पाहिजे की आज देशामध्ये महाराष्ट्रातल्या 48 जागा या काही जणांसाठी अत्यंत अडचणीच्या झालेल्या आहेत आणि मग त्या 48 जागांवर व्यवस्थित प्रचार करता यावा म्हणून तर 5 टप्पे केले नाहीत ना. ही बातमी तुमच्यासारख्यांनी बाहेर काढणं ही फार गरजेची झालेली. आणि ही बातमी बाहेर काढणं का गरजेची झाली? तर लोकसभेला निवडणुकीला तुम्ही काय करणार आहात?
काय करणार काय आहात? मतदान करणार आहात, बरोबर? आपण काय करतो? मतदान करतो. पण माझ्या पत्रकार बांधवांनो, तुम्हाला कळकळीची ही सांगणी, या देशाचा नागरिक म्हणून हे सांगणं आहे की ज्या माझ्या सर्वसामान्य नागरिकाला मतदान करायची सवय लागली आहे, आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये एकदा दान केलं की त्याच्याकडे आम्ही वळून सुद्धा बघत नाही. आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं की उजव्या हाताने जे दान केलं ते डाव्या हाताला सुद्धा कळू नये, डाव्या हाताने दान केलं ते उजव्या हाताला कळू नये. आणि मग याचाच कदाचित आत्ताचं राजकारण पाहिलं तर गैरफायदा घेतला जातो की काय, हा प्रश्न मनात येतो. मोरेश्वर भाऊ, हा प्रश्न पडतो की एका हाताने दान केलं की दुसऱ्याला कळू नये, त्यामुळे जनतेनं एकदा मतदान केलं की त्यानंतर लोकप्रतिनिधींनी विचारधारा बदलायची की लोकप्रतिनिधींनी पक्ष बदलायचा की लोकप्रतिनिधींनी पक्षच घेऊन जायचा, हे सर्वसामान्य जनतेच्या हातात राहिलं नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, कळकळीचं सांगणं, केवळ मतदान करायचं नाही, हा मत हक्क आहे, हा मताचा अधिकार आहे. आणि जेवढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेने आपल्याला अधिकार दिलेला आहे तेवढीच आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. कारण मत द्यायला मतदान केंद्रात गेल्यानंतर आर जाऊन EVMचं बटन दाबायला फक्त 5 मिनिटं लागतात, बरोबर? पण त्या 5 मिनिटात आपण देशाचं 5 वर्षाचं भवितव्य आणि भविष्य कुणाच्या हातात आहे ते ठरवतो. 2014ला जेव्हा आपण मत दाबलं होतं, आम्ही मतदान केलं होतं, आमच्या देशानं मतदान केलं होतं, आपण सगळ्यांनी मतदान केलं होतं, तेव्हा आपल्या पत्रकार बांधवांच्या लेखणीची धार ही बघण्यासारखी होती, अनुभवण्यासारखी होती. मंदार सर, जंतर मंतरवर आंदोलन सुरू होतं आणि सारा देश हा एका भावनेनं पेटून उठला होता, भ्रष्टाचाराच्या विरोधात पेटून उठला होता. एका मागोमाग एक आरोपाच्या तोफा धडधडत होत्या, 2G स्पेक्ट्रमची तोफ धडधडत होती, कोयला घोटाळ्याची तोफ धडधडत होती आणि संपूर्ण देशानं एक निर्णय घेतला होता की आता जसं मगाशी बच्चू भाऊ म्हणाले त्या पद्धतीनं गाडीचा टायर खराब होतोय, इंजिन खराब होतोय. बच्चू भाऊ, त्यापेक्षा एक वेगळी परिस्थिती 10 वर्षात झाली आहे. आमचा एक मित्र होता, त्या मित्राचा गाडीवर लय प्रेम. त्या मित्राने गाडी घेतली, गाडीचा तुम्ही सांगितलं तसा टायर खराब झाला, त्याने टायर विकून टाकला. त्याला म्हटलं, अबे गाडीवर तुझं एवढं प्रेम, टायर का विकला? तो म्हटला, टायर बेचने दो, मैं गाडी नहीं बिकने दूंगा. त्यानंतर इंजिन खराब झालं, त्याने इंजिन विकून टाकलं. त्याला म्हटलं, अरे गाडीवर एवढं प्रेम, इंजिन कशाला विकलं? तो म्हटला, इंजिन बिकने दो, मैं गाडी नहीं बिकने दूंगा. त्यानंतर बॉडी खराब झाली, त्यांनी बॉडी विकून टाकली. त्याला म्हटलं, अरे बॉडी कशाला विकली? तो म्हटला, बॉडी बिकने दो लेकिन मैं गाडी नहीं बिकने दूंगा. ही परिस्थिती देशात जर कोणाला साधर्म्य आढळलं तर तो योगायोग समजू नये, ती वस्तुस्थिती आपल्याला दिसते.
म्हणजे मंदार सर, जे इलेक्टोरल बॉन्ड्स आले, आम्ही 2014ला सुरुवात केली होती स्विस बँकेतलं काळं धन आणि त्याचे खात्यांचे डिटेल्स हे लोकांपर्यंत पोहोचतील म्हणून. 2014ला स्विस बँकेपासून केलेली सुरुवात 2024ला स्टेट बँकेतल्या इलेक्टोरल बॉन्ड्सच्या खात्यांपर्यंत आम्ही येऊन थांबलो. आणि मग माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाला हा प्रश्न पडतो, DLF वर सेंट्रल एजन्सीची रेड पडते 25 जानेवारी 2019, DLF bond खरेदी करतं 9 ऑक्टोबर 2019, IFB ॲग्रोवर रेड पडते 25 जून 2020, IFB agro bond खरेदी करतं 8 ऑक्टोबर 2021, हेट्रो ड्रग्जवर रेड पडते 9 ऑक्टोबर, बॉन्ड खरेदी केला जातो 7 नोव्हेंबर, हिरो मोटोवर रेड पडते 23 मार्च 2022, 7 ऑक्टोबरला हिरो मोटोची बॉन्ड खरेदी केली जाते. मायक्रो लॅब 14 जुलै, रेड पडल्याची तारीख, बॉन्ड खरेदी केल्याची तारीख 10 ऑक्टोबर. यादी फार मोठी आहे. माझी आपल्या पत्रकार बांधवांना ही विनंती आहे की माझ्या सर्वसामान्य देशाच्या नागरिकाला हाच तर प्रश्न पडला आहे. आम्ही विश्वास ठेवला होता, न खाऊंगा न खाने दूंगा, याच्यामधला एक वाक्य सायलेंट होतं का, सिर्फ इलेक्टोरल बॉन्ड्स ले लूंगा? हा प्रश्न आम्हाला पडलाय. त्या प्रश्नाचं उत्तर खरं तर तुम्ही सर्वांनी शोधावं ही कळकळीची विनंती आहे. ही कोणत्याही पक्षासाठी नाही, हे सर्वसामान्य नागरिकांसाठी ही गोष्ट आहे. कारण आजकाल भूमिका जर बदलली तर आम्हाला एक फार सोपं उत्तर मिळतं, विकास. तुम्ही सगळ्यांनी बाईट घेतले असतील, साहेब आपण भूमिका का बदलली? विकासासाठी ही भूमिका घेणं गरजेचं आहे, विकासाशिवाय काय लोकांचं भलं होत नाही. या अनेकांना ही उत्तरं आपल्याला मिळतात. एक साधा प्रश्न विचारतो मी, फक्त प्रश्न विचारतोय, मला फक्त तुमच्याकडून उत्तर हवीत. मी काय राजकारणातला नाही. मोठमोठे नेते सांगतात राजकारण माझा पिंड नाही, त्यामुळे मी साधे प्रश्न विचारतो. बच्चू भाऊ, आपल्या दुधाचे दर पडले, 10 रुपये पडले लिटर माग, 10 रुपये दुधाचे दर पडलेत. आमच्या पुणे जिल्ह्याचं चेतन भाऊ जर कलेक्शन बघितलं दुधाचं तर 26 लाख लिटर आहे हो. 26 लाख लिटर हे आमचं दिवसाचं पुणे जिल्ह्याचं दुधाचं कलेक्शन आहे. 10 रुपयाचा दर पडला, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे 2 कोटी 60 लाखाचं. दूध तर गाई रोज देतात, त्यामुळं महिन्याचं आमचं नुकसान झालं 80 कोटी रुपयाचं. आज मंदार सर 80 कोटीचं आमच्या सर्वसामान्य पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं महिन्याचं नुकसान होतंय. गेले 12 महिने झाले दुधाचे दर 10 रुपयांनी पडलेत. बारी आठी किती? 96. महिन्याचं 80 कोटीचं नुकसान, वर्षभराचं नुकसान किती झालंय 12 महिन्यातलं? 960 कोटी रुपयांचं. आणि पुणे जिल्हा नियोजनाचं बजेट आहे 1000 कोटी रुपयाचं.
माझ्या भावांनो, प्रश्न विचारला पाहिजे. हे मी पुणे जिल्ह्याचं उदाहरण देतो, आपापल्या जिल्ह्याचा प्रश्न आपण विचारा की माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं 960 कोटी रुपयांचं नुकसान झाल्यानंतर विकासाच्या नावाखाली जे जातात त्यांना 1000 कोटीतून 960 कोटी गेले तर फक्त 40 कोटीमध्ये विकास होतो. हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे भावांनो.